श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तीनशे वर्षानंतर गणपती राजयोगाचा वर्षाव करेल. बाप्पाचा पाच राशींवर मोठा आशीर्वाद. तुम्ही कधी विचार केला आहे का की जेव्हा आकाशात एकाच वेळी सहा शुभयोग तयार होतात, मग पृथ्वीवर कोणत्या प्रकारची ऊर्जा येते? ग्रहण नक्षत्र एकत्रितपणे तुमच्या भाग्याचा लेखन करतात तेव्हा कसे वाटते? मित्रांनो, या वर्षीची गणेश चतुर्थी सामान्य नाही, कारण यावेळी आपण गणपती बाप्पा मोरयाचा जप करू. त्याचवेळी आकाशात एक अद्भुत महासंयोग तयार होणार आहे, ज्याला ज्योतिषशास्त्रात षणयोगाचा संगम म्हणतात. म्हणजेच एकाच वेळी एक दोन नाही तर सहा शक्तिशाली योग. विचार करा, हा केवळ एक सण नाही तर एक खगोलीय चमत्कार आहे. असा दुर्मिळ योगायोग दशकांतून एकदा येतो आणि जेव्हा तो येतो तेव्हा काही राशींचे भाग्य अचानक बदलते. यावर्षी गणेश चतुर्थीला आकाशात निर्माण होणाऱ्या दृश्याचा तुम्ही भाग असाल. रवियोग जो तुमच्या आयुष्यात सूर्यासारखा प्रकाश पसरवेल, धनयोग जो रिकामा पर्स भरेल, लक्ष्मी नारायण योग जो तुमच्या घरात समृद्धीचा दिवा लावेल, गजकेसरी योग जो आदर आणि प्रतिष्ठा देईल, शुभयोग जो प्रत्येक अडथळा दूर करेल आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आदित्य योग जो शक्ती आणि आत्मविश्वासाचा आशीर्वाद देईल. मित्रांनो, हे सहा योग एकत्रितपणे एक महान योगायोग निर्माण करतील, ज्यामुळे काही विशेष राशींना अनपेक्षित आर्थिक लाभ, नातेसंबंधांमध्ये सुधारणा आणि कीर्ती मिळेल. आणि इतकेच नाही तर हा योगायोग इतका शक्तिशाली असेल की ज्यांचे भाग्य वर्षानुवर्षे झोपले होते त्यांच्या भाग्याचा सूर्य आता पूर्ण तेजाने उगवणार आहे. कल्पना करा, जेव्हा गणेशजी स्वतः विराजमान असतील आणि त्याचवेळी ब्रह्मांड त्यांचे आशीर्वाद सहा वेळा वाढवेल, तेव्हा जीवनात कोणते बदल घडू शकतात, कोणते नाते जोडले जाईल, कोणते रखडलेले काम अचानक पूर्ण होईल आणि या महासंयोगात कोणत्या राशी सर्वात भाग्यवान असतील. मित्रांनो, हा योगायोग फक्त तारखेचा खेळ नाही तर तो भाग्याचा संकेत आहे. आणि जर तुम्ही हे समजून घेतले तर येणारा काळ तुमच्या आयुष्यातील सर्वात सुवर्णकाळ बनू शकतो. म्हणून संपर्कात राहा, कारण येत्या काही मिनिटात आम्ही तुम्हाला सांगू की कोणत्या राशींवर गणपती बाप्पांचे विशेष आशीर्वाद राहणार आहेत. या क्षणयोगाच्या संगमात कोणत्या राशी आपल्या नशिबाची नवीन पावले टाकतील आणि कोणत्या उपायांमुळे ही कृपा दुप्पट होईल. तर मित्रांनो, विलंब न करता त्या पाच अतिशय भाग्यवान राशी जाणून घेऊया. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी कमेंट बॉक्समध्ये खऱ्या मनाने लिहा जय गणेशजी, गणपती बाप्पा मोरया आणि हा व्हिडिओ सर्वांसोबत नक्की शेअर करा आणि एक सुंदर लाईक देऊन व्हिडिओला प्रसिद्धी द्या.
चला आता सुरुवात करूया. क्रमांक एक, कुंभ. कुंभ राशीच्या लोकांनो, या गणेश चतुर्थीला विश्वाने तुमच्यासाठी एक खास संदेश लिहिला आहे. जेव्हा आकाशात सहा शुभयोग तयार होतील, रवियोग, धनयोग, लक्ष्मी नारायण योग, गजकेसरी योग, शुभयोग आणि आदित्य योग, तेव्हा तुमच्या जीवनात एका नवीन सुरुवातीचे संकेत आहेत. सर्वप्रथम रवियोग आणि आदित्य योगाबद्दल बोलूया. हे योग तुमच्या अकराव्या भावाला सक्रिय करत आहेत, जे थेट उत्पन्न आणि नफ्याशी संबंधित आहेत. याचा अर्थ असा की जे काही काम बराच काळ थांबलेले होते ते अचानक प्रगती करेल. जर तुम्ही नोकरीत असाल तर पदोन्नती किंवा नवीन पद मिळण्याची शक्यता प्रबळ आहे. व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा काळ भाग्य बदलणारा ठरेल. तुम्हाला मोठा करार मिळू शकतो. आता धनयोग आणि लक्ष्मी नारायण योगाबद्दल बोलूया. हे योग तुमची आर्थिक स्थिती स्थिर करतील. कुंभ राशीच्या लोकांसाठी गुंतवणूक आणि बचतीसाठी हा काळ खूप शुभ आहे. तुम्हाला अचानक काही अडकलेले पैसे मिळू शकतात किंवा जुने कर्ज फेडले जाऊ शकते. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे जर तुम्हाला नवीन काम सुरू करायचे असेल तर गणेश चतुर्थी नंतरचा काळ सर्वोत्तम असेल. गजकेसरी योग तुमच्या वैयक्तिक जीवनावर परिणाम करेल. हा योग तुम्हाला प्रसिद्धी आणि लोकप्रियता देईल. सामाजिक वर्तुळ मजबूत होईल. तुम्ही प्रभावशाली लोकांना भेटाल आणि तुम्ही जे काही काम कराल त्यात तुम्हाला मान्यता मिळेल. पण मित्रांनो, एक छोटीशी सूचना. मंगळ आणि चंद्राची स्थिती सांगते की घाईघाईत घेतलेले निर्णय नुकसानकारक ठरू शकतात. म्हणून गुंतवणूक किंवा मोठा निर्णय काळजीपूर्वक घ्या. आता सर्वात मोठ्या प्रश्नाबद्दल बोलूया. गणपती बाप्पांचा आशीर्वाद दुप्पट होण्यासाठी कुंभ राशीच्या लोकांनी कोणता उपाय करावा? तर यावर उपाय म्हणजे गणेश चतुर्थीला लाल चंदनाने गण गणेशजींना टिळा लावा आणि गरिबांमध्ये मोदक वाटा. यामुळे तुमचे प्रलंबित काम लवकर पूर्ण होईल आणि पैशांचा प्रवाह सुरू होईल. कुंभ राशीच्या लोकांनो, तुमच्या स्वप्नांना प्रत्यक्षात आणण्याची हीच वेळ आहे. गणपती बाप्पांचे आशीर्वाद तुमच्या प्रत्येक पावलावर प्रकाश टाकणार आहेत. फक्त विश्वास ठेवा आणि योग्य वेळी योग्य पाऊल उचला. क्रमांक दोन, कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांनो, ही गणेश चतुर्थी तुमच्या आयुष्यात एक नवीन अध्याय उघडणार आहे. जेव्हा सहा शुभयोग एकत्र तयार होतील तेव्हा समजून घ्या की विश्व तुमच्यासाठी काहीतरी खास करणार आहे. कन्या राशीच्या लोकांसाठी सर्वात मोठा बदल पैसा आणि करिअरमध्ये दिसून येईल. लक्ष्मी नारायण योग आणि धनयोग तुमच्या कुंडलीत आर्थिक प्रगती दर्शवत आहेत. जे काम अपूर्ण होते त्याची वाट पाहत होते ते अचानक तुमच्याकडे येऊ लागेल. हा काळ व्यावसायिक लोकांसाठी जॅकपॉट ठरू शकतो.
तुम्हाला मोठी ऑर्डर किंवा नवीन भागीदारी मिळू शकते. नोकरी करणाऱ्यांसाठी पदोन्नती आणि वाढीसाठीही हा काळ आहे. रवी योग आणि आदित्य योग तुमच्या व्यावसायिक जीवनात चमक आणतील. नवीन नोकरी शोधणाऱ्यांसाठी हा काळ योग्य आहे. इतकेच नाही तर एखादा नवीन प्रकल्प किंवा संधी तुमचे जीवन बदलू शकते. आता वैयक्तिक आयुष्याबद्दल बोलूया. गजकेसरी योग आणि शुभयोग तुमच्या नात्यात गोडवा आणतील. जर तुम्ही विवाहित असाल तर तुमच्या जीवनसाथीशी समजूतदारपणा वाढेल. अविवाहित लोकांसाठी हा काळ नातेसंबंध सुरू करण्याचे संकेत देत आहे. पण मित्रांनो, ग्रहांची हालचाल असेही म्हणत आहे की अनावश्यक खर्च टाळा. यावेळी पैसे नक्कीच येतील, पण तुम्हाला अनावश्यक खर्च टाळावा लागेल. आता सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे कन्या राशीच्या लोकांनी गणेश चतुर्थीला भगवान गणेशाला हिरवा दुर्वा आणि शुद्ध तुपाचा दिवा अर्पण करावा आणि ओम गण गणपते नमः मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. यामुळे षडयोगाचा प्रभाव दुप्पट होईल आणि प्रत्येक अडथळा दूर होईल. कन्या राशीच्या लोकांनो, यावेळी गणपती बाप्पा तुमच्यासाठी आनंदाची थाळी घेऊन येत आहे. फक्त विश्वास ठेवा आणि हा सुवर्णकाळ निसटू देऊ नका. तिसऱ्या क्रमांकाच्या तूळ राशीच्या लोकांनो, या गणेश चतुर्थीला नशीब तुम्हाला एक नवीन भेट देणार आहे. जेव्हा आपण सहा शुभयोग एकत्र तयार होतात तेव्हा तुमच्या कुंडलीत बदलाचे सर्वात मोठे संकेत निर्म-, निर्माण होतील. सर्वप्रथम रवी योग आणि आदित्य योगाबद्दल बोलूया. हे योग तुमच्या दहाव्या घराला सक्रिय करत आहे, ज्याचा थेट परिणाम करिअर आणि माणसांवर होईल. जर तुम्ही नोकरीत असाल तर तुम्हाला अचानक पदोन्नतीची बातमी मिळू शकते. व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा विस्तार नवीन सौदे, नवीन ग्राहक आणि मोठ्या नफ्याचा काळ आहे. आता आपण धनयोग आणि लक्ष्मी नारायण योगाबद्दल बोलूया. तूळ राशीच्या लोकांसाठी हे योग अचानक आर्थिक लाभ दर्शवित आहेत. कोणतेही प्रलंबित पैसे मिळू शकतात. जुनी गुंतवणूक लाभ देऊ शकते आणि नवीन काम सुरू करू इच्छिणाऱ्यांसाठी हा सर्वोत्तम काळ आहे. सावधगिरी बाळगा. लोभाने कोणत्याही चुकीच्या योजनेत गुंतवणूक करू नका. गजकेसरी योग आणि शुभयोग तुमचे वैयक्तिक जीवन उजळ करतील. नातेसंबंधांमध्ये प्रेम वाढेल. कुटुंबात काही चांगल्या बातम्या येऊ शकतात. अविवाहित लोकांसाठी लग्नाचा प्रस्ताव येण्याची शक्यता आहे. पण मित्रांनो, यावेळी तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल.
ग्रह असे दर्शवत आहेत की तुम्ही तुमच्या बोलण्यावर नियंत्रण ठेवावे, कारण जास्त राग किंवा चुकीचे शब्द तुमच्या नात्यात दरी निर्माण करू शकतात. आता सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे तूळ राशीच्या लोकांनी गणेश चतुर्थीला गणपतीला गुलाल आणि मोदक अर्पण करावेत आणि ओम श्री गणेशाय नमः मंत्राच्या अकरा फेऱ्या जप कराव्या. हा उपाय तुमच्यासाठी सुख, समृद्धी आणि मानसिक शांती आणेल. तूळ राशीच्या लोकांनी यावेळी गणपती बाप्पा तुमच्यासाठी धन आणि माणसाचा संगम घेऊन येत आहेत. योग्य वेळी योग्य पाऊल उचला आणि बाप्पाच्या आशीर्वादाने तुमचे जीवन सुंदर बनवा. चौथ्या क्रमांकाच्या मिथुन राशीच्या लोकांनी यावेळी गणेश चतुर्थी तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी घेऊन आली आहे, कारण जेव्हा आकाशात सहा शुभयोग एकत्र तयार होतील, रवियोग, धनयोग, लक्ष्मीनारायण योग, गजकेसरी योग, शुभयोग आणि आदित्य योग, तेव्हा तुमच्या नशिबाची दिशा बदलणार आहे. सर्वप्रथम धनयोग आणि लक्ष्मीनारायण योगाबद्दल बोलूया. हे योग तुमच्या दुसऱ्या आणि पाचव्या भावाला बळकटी देत आहेत, ज्याचा थेट परिणाम संपत्ती आणि गुंतवणुकीवर होईल. यावेळी अचानक पैसे मिळण्याची शक्यता आहे. जुने स्टॉक पैसे परत येऊ शकतात. कोणताही प्रलंबित व्यवहार अंतिम होऊ शकतो आणि शेअर बाजार किंवा मालमत्तेत गुंतवणूक करणाऱ्यांसाठी हा काळ फायदेशीर आहे. आता रवी योग आणि आदित्य योगाबद्दल बोलूया. हे योग तुमचे संवाद कौशल्य आणि सामाजिक वर्तुळ वाढवेल. याचा अर्थ तुमचे काम बोलण्याने पूर्ण होईल. तुम्हाला नवीन संपर्कांचा फायदा होईल. जर तुम्ही मीडिया, सेल्स, मार्केटिंग किंवा कन्सल्टन्सीमध्ये असाल तर हा काळ तुमच्यासाठी जॅकपॉट आहे. गजकेसरी योग आणि शुभयोग तुमच्या वैयक्तिक आयुष्यात सकारात्मक बदल आणतील. ज्यांना नातेसंबंधांमध्ये तणाव होता त्यांच्यासाठी आता समेटाचा मार्ग उघडेल. अविवाहित लोकांसाठी प्रेमाच्या नवीन संधी येतील आणि लग्नाची शक्यताही प्रबळ असेल. परंतु मित्रांनो, ग्रह सूचित करतात की यावेळी अति आत्मविश्वास टाळा, कारण जास्त जोखीम घेण्याची सवय नुकसानास कारणीभूत ठरू शकते. संतुलन ही यशाची गुरुकिल्ली आहे. आता आपण उपायांबद्दल बोलूया. गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाला एकवीस दुर्वा आणि अकरा मोदक अर्पण करा आणि ओम गण गणपते नमः मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. यामुळे तुमच्या आयुष्यात धन आणि सौभाग्याचे दार उघडेल. पाचव्या क्रमांकाच्या सिंह राशीच्या लोकांनो, या गणेश चतुर्थीला तुमच्या कुंडलीत असा दुर्मिळ योगायोग घडत आहे जो अनेक वर्षे पुनरावृत्ती होणार नाही. कारण जेव्हा सहा शुभयोग एकत्र तयार होतात तेव्हा तुमच्या राशीत शक्ती आणि तेजाचे एक नवीन युग सुरू होईल.
सर्वप्रथम रवी योग आणि आदित्य योगाबद्दल बोलूया. सिंह राशीचा स्वामी स्वतः सूर्य आहे आणि यावेळी सूर्य स्वतःच्या राशीत बसलेला असेल आणि तुम्हाला अद्भुत ऊर्जा देईल. याचा थेट अर्थ अधिकार, नेतृत्व आणि नावात प्रचंड वाढ आहे. सरकारी पदांवर, राजकारणात किंवा व्यवस्थापन क्षेत्रात असलेल्यांसाठी हा काळ सुवर्णसंधी घेऊन येईल. आता धनयोग आणि लक्ष्मीनारायण योगाबद्दल बोलूया. हे योग तुमची आर्थिक स्थिती मजबूत करत आहेत. अचानक पैसे मिळणे, जुने अडकलेले पैसे मिळणे किंवा उत्पन्नाचे नवीन स्रोत उघडणे हे सर्व संकेत दिसत आहेत. ज्यांना नवीन गुंतवणूक किंवा व्यवसाय सुरू करायचा आहे त्यांच्यासाठी हा योग्य काळ आहे. गजकेसरी योग आणि शुभयोग तुमचे वैयक्तिक जीवन देखील उजळवतील. कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. काही शुभ कार्याचे आयोजन करता येईल. नातेसंबंधांमध्ये गोडवा येईल आणि अविवाहितांना लग्नाचे प्रस्ताव मिळण्याची शक्यता आहे. पण मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, अहंकार किंवा अति आत्मविश्वास टाळा, कारण यावेळी यश तुमच्याकडे धावत येईल. पण जर तुम्ही नम्रता राखली नाही तर नातेसंबंधात दुरावा येऊ शकतो. आता सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे सिंह राशीच्या लोकांनी गणेश चतुर्थीला गणपतीला लाल फुले आणि गूळ अर्पण करावेत. तसेच ओम सूर नमः मंत्राच्या अकरा माळा जप करा. या उपायामुळे तुमचे यश कायमचे राहील आणि तुमच्यावर पैशांचा वर्षाव होईल. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.